जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत शिवराम कातकर, मायभूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आमचा ह्या नवीन पर्वातला चौथा शो आहे. संगमेश्वर तालुक्यात शिवणे या गावात आज गणेश जयंती आहे, त्यासाठी आमचा शो बोलवला आहे. व सकाळची दिवा पॅसेंजर गाडी पकडून आम्ही संगमेश्वरला जाणार आहोत आणि तिथून आम्हाला पिकअप ड्रॉप आहे, तर आम्ही त्या गावात आता चाललो आहे. आता इथून आम्ही अनिल सरांच्या घरी जाणार दिव्यात. रात्री थोडंसं तिथे आराम करणार आणि सकाळी 3-3:30ला त्या गाडीला जाणार, कारण गर्दी होईल. आमच्याकडे थोडं सामान आहेत आणि आम्ही सर्व 30-35 कलाकार आहोत, म्हणून त्या गाडीन आम्ही जाणार आहोत डायरेक्ट. चला आता आम्ही डायरेक्ट दिव्याला जातो आहे. घाटकोपरवरून दिवा थोडा आराम करणार, 3-3:30ला दिवा स्टेशनला जाणार. सकाळी ती गाडी सुटते, मला वाटतं संगमेश्वरला दुपारी 1:30-2पर्यंत ती गाडी पोचेल. तर आम्ही काय मजा मस्ती केली, पडद्यामागची मजा मस्ती, मेकअप बिकअप कसा केला आहे, काय केला आहे, किती मजा आली ते तुम्हाला दाखवतो. चला.
खूप सारे कुत्रे भुंकतेत <laughs> म्हणून आम्ही दुसऱ्या रस्त्याने चाललो आहे. तर एक कुत्रा गपचूप आमच्याकडे बघतोय, सो आम्हाला भुकला नाही. आणि बघा सगळेजण कसे सामान घेत आहेत. बघा कृष्णाचा जरा वेगळा अवतार बघा, आणि हा बघा, आणि मी बघा. So rate my look 10 out of 10 because I am मी तर माझ्या रूपाची राणी. पोहोचलो 3:30ला दिवा स्टेशनला. आणि बघा सर्व हे मावशीचं काम करतात. आमचा पसारा बघा. आणि हे बघा मेकअप आर्टिस्ट आमच्या सरांना सुंदर बनवतात हे. आणि ह्या सगळ्या आमच्या गवळणी.
पण काढा, नुसतं एकट्याचा काढू नका. आज आम्ही चाललोय संगमेश्वरला.
एकदम गरम गरम समोसे घ्या, गरम समोसे, गरमा गरम वडापाव लो, वडापाव गरम समोसे घ्या, गरम समोसे,
गेलं वाटतं.
वीर स्टेशनला गाडी क्रॉसिंगला थांबते. एक 15 मिनिटाची क्रॉसिंग आहे. सकाळी 6 वाजल्यापासून जरा बसून बसून सर्व फोड आले होते, म्हणून आता आम्ही जरा खाली रिलॅक्स व्हायला उतरलो आहे. हातपाय जरा थोडे जरा मोकळे करतो आहे. आता थोड्या वेळात गाडी सुटणार आहे इथून.
माणसं 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16.
फायनली आम्ही संगमेश्वरला पोचलो इथे आता आणि इकडे सर्व आमची team.
Public, hi guys.
Public बघा कसं खाते सोप आणि कुठे खाते सोप.
इथे इथे चांगलं येईल, इथे चांगलं येईल. अरे इकडे चांगलं येईल.
आम्ही पोहोचलोच, पण मला इथं बिलकुल नेटवर्क नाही. जिओला नेटवर्कच नाही, बिलकुल जिओला नेटवर्क नाही, फक्त एअरटेलला आहे. बघा किती ऊन आहे इकडे. इकडे आहे
शिवणे गावातली गोसाईवाडी, तिथे आम्ही आता आलो आहे. जे गणेश मंदिर आहे, त्या मंदिरात एक पुरा खूप जुनं मंदिर वाटतं आहे. सर्व चिरेबंदी काम आहे. आतमध्ये थोडं रंगरंगोटी झाले, पण जुनं मंदिर आहे, मस्त आहे. आजूबाजूचं वातावरण पण सुंदर आहे. इकडं आल्यानंतर मस्तपैकी तर जेवणाची सोय होती आमच्यासाठी मंडळाने केलेली. थोडा आराम करून आता आम्ही आमचं काम करायला सुरुवात केलेली आहे. पडदे बिडदे बांधायला एक कधीही आम्हाला रेडी राहायला सांगितलं तर आम्ही रेडी आहोतच, म्हणून लगेच काम करायला सुरुवात केलेली आहे.
आम्ही मेकअप करायला सुरुवात केलेली आहे. सुरुवात आमच्या कृष्णापासूनच झालं आहे, म्हणजे माझा भाचा ऋतिक नामे याच्यापासूनच झाले. सर्व आहेत लाईनीमध्ये. सोल्जर. हा, गावी मी पहिला होतो ना, फेमस कट होता काका सोल्जर. काय होतं ते माहितीच नव्हतं, पण शेवटपर्यंत सोल्जर काय होतं ते.
थांब, येऊ नको, थांब.
पण ते पण माहितीच नव्हतं ना तो विषय काय होता तो.
एकदम बारीक. एकदम बारीक व्हायचं.
एक चढव, एका एक चढव.
मंडप सोडू नको, हलू नको. हा
हो, तो एक आमच्या इथं, अरे
माझा प्लॅन तोच होता.
अरे आमच्या इथे आला ना तो जो मंडप खाली. हा माहिती आहे.
तो अंगवलीवाला उंदीर ना, अंगवली नमन मंडळ.
गेला 100%.
ते विशालच्या टेम्पोतच जाणार आहेत सगळे. विशालच्या टेम्पोत सगळे जाणार आहेत.
हे काय काढलेलंच आहे.
तू तुझी तयारी कर. हां, गोंता तर राप.
पिनअप करावं लागेल सर. तो बोट बीट कापून घेशील परवासारखं.
कारण मला यांचा डाऊट आहे तिघांवर.
फिरतं फिरतं.
मला तिघा चौघांवर डाऊट.
आलो बरोबर एकदम.
पण त्या दिवशी जास्ती आपला काय स्वभाव असला मला बासरी द्या. बरोबर आहे का बघा ना.
किसन देव काय चाय पिता होय? किसन देव गावातला.
हे टाळ घ्या. एका बदल ना.
एकावर लक्ष द्या, नाही तर.
राईटच करायचं.
पाखरू कसं दमून भागून गिरट्या घालून बसलंय.
ही तर मधाने भरलेली मधाळ रसवंती जणू.
पण हे फुलावरती भ्रमण करणारे फुलपाखरू आज या घनदाट जंगलात काय बरं करत असेल? चल चल, जरा चौकशी करूया म्हटलं.
चल.
अगे पाखरा, पाखरा, आज तू कोणत्या मोगऱ्याचा शोध घेत आहेस?
कोण तुम्ही? मी कोणीही असेल, तुम्हाला काय करायचंय? तुमचा मार्ग मोकळा आहे, तुम्ही जाऊ शकता.
अशी मधाने भरलेली मधाळ रसवंती सोडून आमच्या शिकारेच्या मध्ये तुझा वाटा नाही.
राम खोरा.
स्त्रियांची अब्रू लुटणारे तुम्ही आणि हुकुमदार.
रामखोरा, असे किती कोल्हे वाट.
आणि रात्री 2 वाजता शो संपला आहे आमचा. निघायच्या तयारीत. संपूर्ण हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अवि अनिल कलामंचाचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला, जय शिवराय सर्वांना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.